आलूचे पापड कसे हवे तर तिप्पट चौपट फुलणारे, चवीला चविष्ट व लाल नाही तर पांढरे शुभ्र असे हवे. तर चला आज आपण आलूचे पापड बनवण्याची वेगळी पद्धत पाहूया. तर तुम्ही इथे बघू शकता पापड टाकता क्षणी तिप्पट चौपट फुलत आहे, म्हणजेच हा पापड परफेक्ट आहे. आणि आता बघा, हे जे पापड मी बनवलेले आहे हे पापड बिलकुलच तेलकट नाही किंवा हे पापड बिलकुलच लाल आले नाही, म्हणजेच हे पापड इथे परफेक्ट आहे. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण आलूचे पापड कसे बनवायचे ते पाहूया. तर इथे बघू शकता, सर्वात आधी मी जे आलू होते ते अशा प्रकारे उकळून घेतलेले आहे. आता अशा प्रकारची आपल्याला आलू किसणी घ्यायची आहे आणि त्याच्यावर अशा प्रकारे आलू आपल्याला किसून घ्यायचे आहे. म्हणजे जे आपले आलू आहे ते छान असे मॅश झाल्या जाईल. म्हणजेच आपण जर आलू हाताने फोडले किंवा दुसऱ्या कशाने जर बारीक केले तर त्याच्यामध्ये बारीक बारीक कण राहतात किंवा जे जाडसरपणा आहे तो शिल्लक राहतो. पण जर आपण अशा प्रकारे किसणीने किसून घेतले तर आलू एकसारखे असे मॅश होतात. म्हणून आलू आपल्याला अशा प्रकारे किसून घ्यायचे आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता, मी जे आलू आहे ते अशा प्रकारे किसून घेत आहे. जेव्हाही आपल्याला आलूचे पापड करायचे असते तेव्हा आपल्याला एक काळजी मात्र घ्यायची असते, ते म्हणजे जेव्हाही आपण आलू घेतो तेव्हा आपल्याला हे जे आलू आहे ते पांढरे शुभ्र असे जे बाजारात मिळतात तेच आलू इथे घ्यायचे आहे. इथे लालवट जे आलू येतात ते आलू आपल्याला आलूचे जे पापड आपण बनवतो त्यासाठी वापरायचे नाही, म्हणून इथे पांढरे शुभ्रच आलू वापरा. पांढरे शुभ्र पापड होण्यासाठी आज मी एक एवढी वेगळी पद्धत घेऊन आलेली आहे की याच्या आधी ना तुम्ही कधी ती पाहिली असेल ना त्या पद्धतीने कधी आलूचे पापड तुम्ही बनवले असेल. तर म्हणून आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. आणि हो, तुम्ही इथपर्यंत जर व्हिडिओ पाहत आला असाल आणि व्हिडिओला जर एक लाईक केलं नसेल आणि चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि इथे बघू शकता आपले जे आलू होते ते मी पूर्णतः इथे किसून घेतलेले आहे. आता बघा, आपण जे आलू वापरलेले आहे ते आलू कमी जास्त 1.5 किलो इथे आलू आपण वापरलेले आहे. त्याच्यासाठी आपल्याला इथे एक पाव असा साबुदाणा लागणार आहे. म्हणून मी इथे बघा मिक्सरचा पॉट घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये जो एक पाव साबुदाणा होता तो अशा प्रकारे घालून घेतलेला आहे. साबुदाणा घातल्यानंतर आता आपल्याला 2 याच्यामध्ये लाल मिरच्या अशा प्रकारे घालून घ्यायच्या आहे. 2 ते 3 लाल मिरच्या घातल्यानंतर आता आपल्याला याला मिक्सरला छान असं फिरून घ्यायचं आहे, म्हणजे याची बारीक अशी पेस्ट किंवा बारीक असं पीठ याचं करून घ्यायचं आहे. तर बघा इथे छान असं बारीक पीठ मी करून घेतलेलं आहे. एकीकडे आपला आलूसुद्धा छान असा किसून झालेला आहे. आलूच्या पापड करण्यासाठी इथे काही आपण मसाले ॲड करूया. त्याच्यासाठी सर्वात आधी आपल्याला 1.5 चम्मच इथं मीठ लागणार आहे. आता जेवढे आपले आलू आहे त्या हिशोबाने इथे आपल्याला मीठ कमी जास्त करायचं आहे. तर इथे माझं 1.5 किलो आलू व 1 पाव असा साबुदाणा आहे, त्याच्यासाठी मी 1.5 चम्मच एवढं मीठ घेतलेलं आहे. अर्धा चम्मच एवढं आपल्याला इथे जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं व मीठ घातल्यानंतर आता आपण जो साबुदाणा बारीक करून घेतलेला होता तो साबुदाणा आता आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर आपण याच्यामध्ये सर्वात लाल मिरच्या वापरलेल्या होत्या म्हणून इथे आपण हिरव्या मिरच्याची पेस्ट घालणार नाही. आता आपण हा जो मसाला आहे किंवा हा जो बारीक केलेला साबुदाणा आहे हा पूर्णतः आपल्याला आलूमध्ये अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजेच आपल्याला याला एकजीव असं मिक्स करायचं आहे. वाळवण रेसिपीमध्ये बघा मी 3 प्रकारचे आलूचे पापड आतापर्यंत अपलोड केलेले आहे.
ते व्हिडिओ खूप असे छान आहे आणि वेगवेगळ्या पद्धती मी त्याच्यामध्ये दाखवलेल्या आहे, म्हणून तुम्ही तिथे जाऊन ते पापड कशाप्रकारे मी बनवले ते सुद्धा पाहू शकता. आज जो मी आलूचे पापडाची जी पद्धत आहे ती दाखवत आहे ती तिसरी आहे आणि ही तिन्ही पद्धतीने मी पापड केले तर पापड खूपच छान झालेले आहे, म्हणून तुम्ही अशा प्रकारचे पापड नक्की करा. तर इथे बघू शकता आलू जो आहे किंवा जो साबुदाणा व आलूची जी पेस्ट आहे ते एकजीव इथे झालेली आहे. इथे मला थोडं असं आलू आणि साबुदाण्यामध्ये थोडा कोरडेपणा वाटत आहे, म्हणून मी इथे थोडं पाणी घालणार आहे. पाणी घालून याला थोड्या वेळ असं भिजत ठेवणार आहे, जेणेकरून जो हा साबुदाणा आहे तो छान असा मुरला जाईल. तर इथे बघू शकता मी थोडं पाणी घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे या साबुदाण्याला व या आलूला अशा प्रकारे पाणी लावून घेणार आहे. तर इथे बघू शकता मी या चॅनलवरती बरेच उन्हाळी वाळवण रेसिपी अपलोड केलेले आहे, जर तुम्ही त्या पाहिल्या नसेल तर नक्की जाऊन पहा. अशा प्रकारे पाणी लावल्यानंतर आता आपल्याला हा जो उंडा आहे किंवा हे जे सारण आहे ते छान असं चुरून घ्यायचं आहे व एकजीव असं करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी अशा प्रकारे याला छान असं एकजीव करून घेतलेला आहे आणि याचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. आलूच्या पापडासाठी आपल्याला जसं सारण हवं आहे तसंच्या तसं सारण इथे तयार झालेलं आहे. बघा, जास्त आसट नाही, जास्त घट्ट नाही, व्यवस्थित असं सारण इथे तयार झालेलं आहे. आता आपल्याला दोन पॉलिथिन अशा प्रकारे गोलाकारमध्ये कापून घ्यायचे आहे. मला कमेंट आली होती की तुम्ही जे पापड बनवता ते पुरी मेकरने बनवता, प्रत्येकाकडे पुरी मेकर राहत नाही, म्हणून तुम्ही लाटून दाखवा. म्हणून मी हे जे आलूचा पापड आहे हा लाटायचा कसा ते सुद्धा दाखवणार आहे. तर बघा, एक इथे मी असा गोळा तयार करून घेतलेला आहे, एक पॉलिथिन थोडे तेल लावून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या पॉलिथिनला असं पुसत पुसत तेल लावलेलं आहे. इथे जास्त आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही आणि अशा प्रकारे बघा आपल्याला हा पापड लाटून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने हा पापड लाटायचा, जास्त भार टाकून पापड लाटायचा नाही. आपण पुरी मेकरचा वापर नाही केला तरी चालते आणि अशा प्रकारे सुद्धा आपण पापड लाटू शकतो. पण पुरी मेकरनं कसं पापड लवकर होतात, म्हणून मी जास्त करून पुरी मेकरने पापड कसे करायचे तेच दाखवत असते. तर इथे बघू शकता अशा प्रकारे माझा पापड हा लाटून झालेला आहे. तर बघा, पहिला असा आलूचा पापड आपला तयार झालेला आहे. तर आता हा आलूचा पापड एका आपण कापडावर टाकून घेऊया. तर तुम्हाला माहीतच आहे मी अशा प्रकारे परडं घेते आणि परड्यावर अशा प्रकारे कापड टाकते आणि त्या कापडावर अशा प्रकारे पापड टाकून घेते. तर चला आपण इथे हा पहिला पापड टाकून घेऊया. आता आपण अशा प्रकारे पहिला पापड आपला करून घेतलेला आहे. आता दुसरा जो पापड आहे तो आपण पुरी मेकरने कसा करायचा तो सुद्धा पाहूया. तर इथे बघू शकता मी अशा प्रकारे पुरी मेकर घेतलेला आहे. पुरी मेकरवर आपल्याला अशा प्रकारे एक गोळा करायचा आहे आणि गोळा करून आपल्याला याच्यावर ठेवून घ्यायचा आहे. ठेवल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे मधोमध ठेवायचा आहे, दुसरी पॉलिथिन त्याच्यावर ठेवायची आहे आणि त्या पुरी मेकरला छान असा प्रेस द्यायचा आणि मस्त असा इथे पापड तयार होतो. आता बघा इथे दुसरा पापडसुद्धा आपला छान असा तयार झालेला आहे. मी आता जो आपला पापडाचा जो गोळा आहे त्याचे छोटे छोटे असे गोळे करून घेणार आहे आणि बाकीचे पापडसुद्धा लाटून घेणार आहे. खूप मस्त चवीला चविष्ट पापड बनतात. तर इथे चला आता आपण पूर्ण जे पापड आहे ते बनवून घेऊया. इथे बघू शकता आपले जे पापड आहे ते पूर्णतः इथे मी बनवून घेतलेले आहे. आता आपल्याला एका गंजामध्ये पाणी ठेवायचं आहे. पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. वर अशा प्रकारे बघा चाळणी ठेवायची आहे आणि एकीकडे आपल्याला घ्यायचा आहे तो इडलीचा कुकर. तर सर्वात आधी ही जी चाळणी आहे याच्यावर आपण जे पापड घेतलेले होते ते पापड अशा प्रकारे ठेवून घ्यायचे आहे आणि या पापडाला छान असं वाफून घ्यायचं आहे. अगदी 2-2 मिनिटात हे पापड वाफून तयार होतात आणि अशा प्रकारे जे पापड आपण बनवतो ना ते पापड डब्बल टिब्बल फुलतात. म्हणून अशा प्रकारे पापड आपल्याला नक्की बनवायचे आहे. तर बघा या पद्धतीने मी जेव्हा घरी पापड बनवले ना तुम्हाला खरंच सांगते खूप मस्त असे हे पापड बनवून तयार झाले. माझ्या घरी सर्वांना आवडले. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता अशा प्रकारे मी पूर्ण जे पापड आहे ते या चाळणीवर घालून घेणार आहे आणि नंतर त्याच्यावर एक झाकण ठेवून 2 मिनिटे याला वाफून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता 2 मिनिटांनंतर इथे छान असे हे पापड जे आहे ते वाफून तयार झालेले आहे. एकीकडे इडली पात्र घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अशा प्रकारे मी पाणी घालून घेणार आहे. पाणी घातल्यानंतर आता त्याचे जे साचे आहे किंवा त्याचे इडलीचे जे पात्र आहे त्याच्यावर अशा प्रकारे आपल्याला हे जे पापड आहे ते अशा प्रकारे टाकून घ्यायचे आहे आणि यालासुद्धा छान असं 2 मिनिटं आपण ज्याप्रमाणे इडली वाफवतो त्याप्रमाणे वाफून घ्यायचं आहे. जास्त वेळ याला वाफवायचं नाही, अगदी 2 मिनिटात हे जे पापड आहे किंवा या पापडात असलेला जो साबुदाणा आहे तो छान असा शिजून तयार होतो. म्हणून फक्त 2-2 मिनिटं आपल्याला हे पापड वाफून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे 2 मिनिटं पूर्ण झालेले आहे आणि पापड आपले वाफून तयार आहे. आता मी झाकण काढून तुम्हाला याचा कलरसुद्धा दाखवते. तुम्ही बघू शकता किती अप्रतिम असा याचा कलर आलेलाच आहे. म्हणजेच हे पापड छान असे आपले शिजलेले आहे. आता आपण हे पापड काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे बघा पॉलिथिनवर आपल्याला हे टाकून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असे हे पापड निघून तयार होते. जर तुम्हाला भीती असेल की हे पापड निघणार नाही तर तुम्ही थोडंफार तेलसुद्धा लावू शकता, पण मी थोडंही तेल याला लावलेलं नाही आणि थोडं थंड करून याला काढून घेतलं तर सहज निघालं. पण तुम्ही जर अशा प्रकारे पापड पहिल्यांदा करत असाल तर थोडं तेल नक्की लावा. तर बघू शकता इथे मी जे पापड आहे ते पूर्णतः करून तयार झालेले आहे. आता अशा प्रकारे हे पापड मी हवेमध्ये 1 ते 1.5 तास राहू देणार आहे आणि नंतर एका परडीवर टाकून मी वर वाळायला ठेवणार आहे. तर एक दिवस ऊन दिली की हे पापड छान असे वाळून तयार होतात आणि इथे बघू शकता एक दिवस ऊन दिल्यानंतर हे पापड अशा प्रकारे वाळून तयार झालेले आहे. या पापडाचा तुम्ही कलर बघू शकता आणि हे पापडसुद्धा बघू शकता, काचासारखे असे हे पापड इथे तयार झालेले आहे. तसेच तळल्यानंतर दुप्पट तिप्पट फुलतात आणि चवीला खूपच मस्त झालेले आहे. नक्की ट्राय करा. एकीकडे मी तेल छान असं गरम करायला ठेवलेलं आहे आणि तुम्हाला हा पापड मी तळूनसुद्धा दाखवणार आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे आणि पापड टाकता क्षणी किती असा फुलून आलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा इथे पापड तयार आहे. म्हणजेच आपला जो आलूचा पापड आहे ते परफेक्ट इथे तयार आहे. अशा प्रकारची जी पद्धत आहे किंवा अशा प्रकारे जे आलूचे पापड आहे तुम्ही नक्की एकदा घरी बनवा.
आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता पूर्णतः जे पापड आहे ते मी तळून घेतलेले आहे. आता बघा हे पापड किती छान असे फुलले आहे ना बरं. आता मी तुम्हाला हा पापड जवळून दाखवते. बघा बिलकुलच तेलकट आहे नाही किंवा याला तेल बिलकुलच सुटलेलं नाही, म्हणजेच हा पापड बिलकुलच तेलकट झालेला नाही. आता एक पापड मी फोडून दाखवते आणि तुम्ही बघू शकता इथे पापड छान असा फुटल्या जात आहे आणि हाताला बिलकुलच तेल नाही, म्हणजेच इथे आपले पापड परफेक्ट तयार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.